पंतप्रधान नरेंद्र मोदींचा उद्या 75वा वाढदिवस आहे. या निमित्तानं ठिकठिकाणी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून विविध उपक्रमांचं आयोजन केलं गेलंय. पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा उद्या 75वा वाढदिवस आहे. मोदींच्या वाढदिवसानिमित्त भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. अमरावती, पुणे, मुंबई आणि राज्यभरात अनोख्या शुभेच्छा आणि सेवाकार्यांचा उत्साह असणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी माय मोदी स्टोरी अंतर्गत सोशल मीडियावर मोदींसोबतच्या आठवणी शेअर केल्या. नागपुरात RSS शिबिरात त्यांची पहिली भेट झाल्याची आठवण फडणवीसांनी सांगितली.
कधी कधी लोक आपलं कसं हसं करून घेतात. साधी ती बेस्टची निवडणूक होती, आम्ही सांगितलं रे बाबा कशाला पक्षावर लढायचं, पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे. ते आमचे शशांकराव आणि आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड, बँड बाजा वाजला. कशाचा ब्रँड तुम्ही लावला? अरे त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, तुम्ही ब्रँड नाही आहे. हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हे नेतृत्व जनतेतनं तयार होतं. त्यामुळे आमच्याकडे चहा विकणारा हा जागतिक ब्रँड म्हणून जगामध्ये एस्टॅब्लिश होतो. अशा प्रकारचा ब्रँड निर्माण करणारा आमचा पक्ष आहे. त्यामुळे आम्हाला कोणी ब्रँड सांगू नये. या ठिकाणी जगातला सगळ्यात मोठा ब्रँड हा आमच्याकडे आहे, त्याचं नाव नरेंद्र दामोदरदास मोदी आहे.
हा देश त्यांच्या नेतृत्वाखाली पुढे जातोय, देश विकसित होतोय, आर्थिक महासत्तेकडे देशाची वाटचाल सुरू आहे आणि म्हणूनच एक विकास पुरुष म्हणून त्यांचं नावलौकिक आहे. त्यांनी एकही सुटी न घेता दीपस्तंभासारखं काम केलेलं आहे.
दरम्यान मोदी दुश्मन नसल्याचं म्हणत उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात.
माझे कोणी काही दुश्मन नाहीये. पंतप्रधान मोदी सुद्धा माझे काही दुश्मन नाहीत, ते मला मानत असतील, मी त्यांना दुश्मन मानत नाही. राजकारण आहे, पण ज्या पद्धतीने ते शिवसेना खतम करायला निघाले, हे राजकारण सहन कोणी करू शकत नाही.
कोण संपवणार आहे शिवसेना? ही शिवसेना जी कार्यकर्त्यांची स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची आहे, ती आता मात्र शिफ्ट झाली, माननीय Eknath Shinde ची झाली, एवढाच फरक.
मुंबई शिवसेनेने बांद्रा सीलिंकसह ठिकठिकाणी भगव्या बॅनरबाजी करत मोदींना शुभेच्छा दिलेल्या आहेत. बॅनरवर जागतिक नेता, कर्मयोगी, विकास पुरुष अशी विशेषणं देण्यात आली. तर भाजपकडून सेवा पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलंय. रक्तदान, नेत्रचिकित्सा, स्वच्छता मोहीम आणि 1 लाख मोतीबिंदू शस्त्रक्रिया, 10 लाख चष्मा वाटपाचं नियोजन मोदींच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलंय. पनवेलमध्ये उद्या सकाळी 11 वाजता कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या हस्ते स्वच्छता अभियानाचा शुभारंभ होईल.
17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या दरम्यान 17 वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून वेगवेगळ्या NGOs असतील, वेगवेगळ्या संस्था असतील, वेगवेगळ्या भारतीय जनता पार्टीचे असणारे मंडळं असतील, या सर्व मंडळांमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन हे सकाळपासून करण्याचं ठरवलेलं आहे.
पुण्यात खासदार मुरलीधर मोहोळ यांनी 1000 ड्रोनद्वारे अनोखा ड्रोन शो आयोजित केलाय, जो अयोध्या आणि वाराणसीनंतर महाराष्ट्रात प्रथमच होत आहे. अमरावतीत खासदार डॉक्टर अनिल बोंडेंनी पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसानिमित्त अंबादेवी आणि एकविरा मंदिरात 75 दिवे लावण्याची घोषणा केली. या ठिकाणी महाआरती आणि पूजेचं आयोजन आहे.
मोदीजी युगपुरुष तर आहेतच, पण एक आध्यात्मिक चेतना आहे. त्यांचा वाढदिवस शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्याच्या वतीनं सकाळी 8 वाजता अमरावतीची कुलदैवत अंबादेवीच्या मंदिरात 75 दिव्याच्या महाआरतीने करणार आहोत. आपण सर्वांनी यावं.
मोदी पंतप्रधान झाल्यापासून दहशतवाद्यांशी दोन हात करण्यासाठी उरी सर्जिकल स्ट्राईकपासून ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन महादेवमुळे जगभरात एक वेगळी ओळख झाली. Uri surgical strike 2016, Balakot air strike 2019, कलम 370 रद्द 2019, ऑपरेशन सिंदूर एअर स्ट्राईक 2025.
हमारे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी की 75वीं सालगिरह के मौके पर उन्हें ढेर सारी शुभकामनाएं। Wishing you a very happy birthday sir.
आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के 75वें जन्म दिवस पर मैं उनको अपनी हार्दिक शुभकामनाएं देता हूं।
मोदी जी, आपको 75वीं जन्मदिन की बहुत बहुत बधाई।
के 75th जन्मदिन पर मेरी और परिवार की तरफ से बहुत शुभकामनाएं।
आपको बधाई देता हूं कि आपकी आयु लंबी हो, आप सेहतमंद रहें।
Wishing you a very happy birthday, Honorable Prime Minister Narendra Modi ji.
Bharat के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी को उनके 75वें जन्म दिवस पर बहुत बहुत शुभकामनाएं।
Here's wishing a very happy birthday to our Honorable Prime Minister Shri Narendra Modi ji. I truly wish for your good health, long life and boundless energy so you can take our great nation to even greater heights.
Narendra Modi हे 26 मे 2014 पासून देशाचे पंतप्रधान आहेत. त्यांची कारकीर्द 11 वर्षांपेक्षा जास्त काळाची आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारने आर्थिक सुधारणा, सामाजिक कल्याण योजना, परराष्ट्र धोरण आणि सांस्कृतिक बदलांवर भर दिला. ही कारकीर्द विकास, हिंदुत्व आणि डिजिटलायझेशनवर केंद्रित राहिली आहे.
मेक इन इंडिया 2014, प्रधानमंत्री जनधन योजना 2014, स्वच्छ भारत अभियान 2014, डिजिटल इंडिया 2015, GST 2017, Ayushman Bharat 2018, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना 2016, PM किसान सन्मान निधी 2019, आवास योजना 2014 ते 2024 अशा अनेक योजना मोदींच्या काळात सुरू झाल्या.
To you on your 75th birthday. I wish you good health and continued strength as you lead India's fantastic progress and contribute to global development.
I would like to wish the Prime Minister Modi is a long life.
Very happy birthday to our Prime Minister Modi ji.
Good wishes to the Honorable Prime Minister Shri Narendra Modi on his 75th birthday.
आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी, आपको 75वें जन्मदिन की हार्दिक बधाई और शुभकामनाएं.
तसंच मोदी सरकारने आर्थिक उदारीकरण आणि डिजिटल अर्थव्यवस्थेवर जोर दिलाय. भारताची GDP वाढ सरासरी 5.5% राहिली. 75 वर्षाचा अमृत प्रवास करणाऱ्या पंतप्रधान मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा. Bureau report, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.